लांबोटा जिल्हा परिषद गटात काँग्रेसची ताकद रस्त्यावर, कॉर्नर बैठकींनी राजकीय वातावरण तापले. लांबोटा जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार मानसी प्रमोद मरुरे, शेडोळ जिल्हा परिषद गणाचे उमेदवार श्रीमंत जाधव आणि लांबोटा पंचायत समिती गणाच्या उमेदवार शिल्पा परमेश्वर शिंदे यांच्या प्रचारार्थ तपडी व शेडोळवाडी येथे जोरदार कॉर्नर बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकींना ग्रामस्थांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असून काँग्रेसच्या उमेदवारांना मिळणारा वाढता पाठिंबा स्पष्टपणे दिसून येत आहे. विकास, पारदर्शक कारभार आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर ठाम भूमिका हीच काँग्रेसची ओळख असल्याचे यावेळी ठामपणे मांडण्यात आले. या प्रचार बैठकीस जिल्हा अध्यक्ष अभयदादा साळुंखे, डॉक्टर भातंबरे साहेब, विलास लोभे, चक्रधर शेळके, तिरुपती शिंदे, विकास पाटील यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवी ऊर्जा संचारली. गावकऱ्यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीमधून लांबोटा गटात काँग्रेसची बाजू अधिक भक्कम होत असल्याचे संकेत मिळत असून येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस उमेदवारांना घवघवीत यश मिळणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.